श्री स्वामी समर्थ सर्वांना. हिंदू धर्मात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. या सप्तमीला माघ सप्तमी असं देखील म्हणतात, कारण ती माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी भक्त सूर्यदेवाला अर्घ देतात आणि त्यांची पूजा करतात. सर्व सप्तमीमध्ये रथसप्तमी ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. या दिवशी सूर्यदेव हे पहिल्यांदा पृथ्वीवर अवतरले होते. या दिवशी सूर्यदेवाची आराधना केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते आणि वाईट गोष्टी दूर होतात. आज मंगळवार 4 फेब्रुवारी रथसप्तमी आहे आणि आपल्याला या दिवशी संध्याकाळी तुम्हाला इतर काही गोष्टी जरी करायला जमलं नाही, तुम्ही व्रत जरी केलं नसेल तरी देखील तुम्ही संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा तुम्हाला हा प्रज्वलित करायचा आहे. बघा, सूर्यदेव हे ज्ञानाचे प्रकाशाचे देवता मानले जातात आणि आपल्याला असाच एक ज्ञानाचा प्रकाशाचा दिवा या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. यामुळे तुमची चारही बाजूनी प्रगती होईल, तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, 7 पिढ्यांचे तुमचे दारिद्र्य हे नष्ट होईल. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय कसा करायचा याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तर पहा, आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 वाजेपासून तुम्ही 10 वाजेपर्यंत केव्हाही करू शकतात. उपाय अत्यंत प्रभावी आहे. आपल्याला फक्त एक दिवा या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होतील आणि भगवान सूर्यदेवाचे कृपा आशीर्वाद तुमच्यावर, घरावर, पतीवर, मुलांवर भरभरून राहतील. आजच्या दिवशी जर का असा एक दिवा तुम्ही लावला तर तुमच्या घरात सुख समृद्धी येते. माता लक्ष्मी भरभरून घरात वास करते आणि तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. बघा, आपले इच्छा असूनही आपल्याला काही वेळेला भरपूर आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. घरात भरपूर पैशाच्या अडचणी येतात. जर का आपण अशा विशिष्ट तिथीला विशिष्ट दिवशी हे काही उपाय केले तर यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते. वाईट बाधा, नजरबाधा, नजरदोष ह्या काही वाईट गोष्टी असतात, ह्या सर्व वाईट गोष्टी निघून जातात. आणि म्हणूनच या सर्व गोष्टी आपल्याला घालवण्यासाठी अशा विशिष्ट तिथीला अत्यंत प्रभावी असे छोटे उपाय आपण करायचे असतात. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला हा दिवा संध्याकाळी लावायचा आहे. या दिव्यासाठी तुम्हाला मातीचीच पंती घ्यायची आहे. तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे. यात दुहेरी वात घालायची आहे. तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल तुम्हाला यात घालायचं आहे. जर का यापैकी कोणतंही तेल नसेल तर तुमच्या घरातील साधं तेल तुम्ही घालू शकतात. यात थोडे मोहरीचे पिवळे किंवा काळ्या मोहरीचे दाणे तुम्ही टाकू शकतात.
त्यानंतर असा हा दिवा आपल्याला बघा नदीच्या काठावर किंवा तीरावर किंवा विहिरीच्या काठावर आपल्याला लावायचा आहे. बघा या दिवशी दीपदान करण्याला अतिशय महत्त्व आहे. पवित्र नदीमध्ये दीपदान करण्याला महत्त्व असल्यामुळे आपण हा दिवा नदीमध्ये प्रवाहित न करता नदीच्या तीरावर, काठावर किंवा विहिरीच्या बाजूला काठावर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली आपल्याला थोडंसं फुलांच्या पाकळ्यांचं किंवा तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्यावर तुम्हाला असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर का तुमच्या घराजवळ नदी नसेल, विहीर नसेल तर तुम्ही हा दिवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर प्रज्वलित केला तरी चालेल. घराच्या बाहेरून आत येताना उजव्या बाजूला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवताना खाली त्याला आसन नक्की द्यायचं आहे. याचप्रमाणे बघा पूर्व दिशेला देखील एक दिवा लावणं खूप महत्त्वाचं समजलं जातं. सूर्य हा पूर्व दिशेकडून उगवत असतो आणि आपण कोणतीही पूजा पूर्व दिशेलाच तोंड करून करत असतो, म्हणून आपण पूर्व दिशेला एक दिवा तुम्ही सकाळी प्रज्वलित करू शकतात किंवा संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये असलेल्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ आवर्जून टाकायचे आहे. या दिवशी पांढऱ्या तिळाला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे बघा आपण देवघरात जो दिवा लावलेला आहे त्या दिव्याखाली आपल्याला संध्याकाळी थोडंसं धान्य ठेवायचं आहे. आजच्या दिवशी सप्तधान्याला विशेष महत्त्व असल्यामुळे तुम्ही 7 प्रकारची थोडीशी धान्य घ्या आणि ती एका डिशमध्ये घेऊन त्यात तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळी देवघरात तुम्हाला या पद्धतीने दिवा लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे धान्य पक्ष्यांना खायला घालू शकतात. त्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी तुळशीची पूजा करण्याला देखील महत्त्व आहे. तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला तुम्हाला थोडंसं गोड पाणी अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्हीही वेळेला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर या दिवशी तुम्हाला या पद्धतीने जेवढे दिवे लावणं शक्य होतील तेवढे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्यदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.